सिडको येथील राणेनगर येथील समांतर रस्त्यावरून डिझेलची वाहतूक करणाऱ्या टँकरमधून अचानकपणे गळती होऊन डिझेल हे ज्वलनशील पदार्थ पाण्यासारखे रस्त्यावरून वाहू लागले होते. ही बाब लक्षात येताच चालकाने टँकर थांबवला. घटनेची माहिती सिडको अग्निशमन उपकेंद्राला कळवण्यात आली. तातडीने जवानांनी घटनास्थळी धाव घेत डिझेलच्या तवंगडावर पाण्याचा मारा केला. सुदैवाने या घटनेत दुर्घटना टळली. नाशिक येथून सुमन पेट्रोलियम कंपनीचा टँकर मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होत होता. मुंबई आग्रा महामार्गावरील राणेनगर येथील समांतर रस्त्यावरून टँकर जात असताना अचानकपणे पाठीमागील बाजूने असलेल्या एका पाईपाच्या छिद्रातून डिझेलची धार लागली. रस्त्यावर डिझेल पाण्यासारखे गळू लागल्याची बाब अन्य वाहन चालकांनी टँकर चालकाच्या लक्षात आणून दिली. त्याने तातडीने रस्त्यावर टँकर बाजूला घेत थांबवला. यावेळी क्षमतेपेक्षा जास्त डिझेल टँकरमध्ये भरण्यात आल्यामुळे पाईपच्या छिद्रातून गळती लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात आला. सिडको अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन ए ए पटेल, मोईउद्दीन शेख, पंकज शिंदीकर, अजिंक्य वज्रे, नंदू व्यवहारे यांनी घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर सांडलेले डिझेल पाण्याचा मारा करून धुवून काढण्यात आले. सुदैवाने यावेळी आगीची दुर्घटना घडली नाही. यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.